नवरात्र 2025 यंदा 22 सप्टेंबरला सुरू होणार आहे, ते 2 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. ह्या 11 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. कुणाचार करायचा असतो, कुलधर्म करायचा असतो. प्रत्येक समाजामध्ये कुलधर्माची थोडी इकडे तिकडे पद्धत असते. आपण ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये मग आपण होम हवन करत असतो, कन्यापूजन करत असतो, देवीची ओटी भरत असतो, अशा विविध गोष्टी आपण करत असतो. आता या घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे ते आपण बघूया. सगळेच जण शुभ मुहूर्त पाळता असं नाही. काही ठिकाणी पाळलं जातं तर काही ठिकाणी शुभ मुहूर्त पाळल्या जात नाही. आता सगळ्यात आधी आपण राहूकाळ आवर्जून पाळावा, कारण या राहूकाळात ना कुठले शुभ काम आपण करत नाही. आता हा जो राहूकाळ आहे तर तो कधी आहे, तर तो उद्या म्हणजेच सोमवारी सकाळी 9:30 ते 9 वाजेपर्यंत असणार आहे. हा 1.5 तासाचा राहूकाळ असणार आहे. तर या 1.5 तासाच्या राहूकाळ सोडून तुम्ही दिवसभर कधीही घटस्थापना करू शकता. पण त्यातल्या त्यात जर शुभमुहूर्त बघायला गेलं तर 2 शुभमुहूर्त आहे असं म्हटलं गेलं आहे. त्याच्यातला पहिला शुभमुहूर्त मी तुम्हाला सांगते, जो सकाळी 6:09 ते 8:06 पर्यंत असणार आहे. आता त्याच्यामध्ये येतो तो जो राहू काळ आहे त्याच्यात तर आपल्याला घटस्थापना नाही करता येणार, पण जो दुसरा सुद्धा मुहूर्त आहे जो दुपारी 11:40 ते 12:98 मिनिटापर्यंत आहे, तर या 2 मुहूर्तामध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता. किंबहुना तुम्ही दिवसभरात घटस्थापना करू शकता. फक्त राहू
राहू काळ मात्र टाळावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.